नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजपासून सुरुवात केलेली आहे व्हिडिओ बनवायला आणि नवीन दिवसाची सुरुवात तर झालेलीच आहे. आणि आम्ही परत शिफ्टींग करतो आहोत. परत आम्ही जिथे आमचं जे फर्स्ट रूम आहे तिथेच आम्ही शिफ्टींग करतो आहोत. आणि त्याचं कारण म्हणजे काही एवढं खास कारण नाही आहे. ॲक्च्युली तिथे आमचं जो आपला गुजरात गॅस आहे तो आमचा तिथे कनेक्शन त्याचं झालेलं आहे कंप्लीट, त्यामुळे तो गॅस मिळणार आहे, ते एक रिझन आहे. आणि इथे अजून वेळ लागणार आहे आमचा, जे गुजरात गॅस वगैरे त्याच्यात अजून तर काही प्रोसिजर पण चालू झालं नाही, तर टाईम लागेल. तर म्हटलं चला आता तिथे शिफ्ट होऊया. आणि कसं तिकडे आपलं ओळखीचे वगैरे जास्त लोकं पण आहेत, इथे सगळं नवीन नवीन आहे, त्यामुळे <laughs> असं वाटतं आहे की तिथे शिफ्ट व्हावं, म्हणून आम्ही परत शिफ्टींग करतो. आणि केसर नाश्ता करते आहे, माझा नाश्ता करून झालेला आहे. हा, आता मी निघालेली आहे. तर रूमचं क्लिनिंग करून घ्यायचं आहे. काल वॉशरूम वगैरे क्लीन करून घेतले, दोन वॉशरूम आहेत तर ते क्लीन करून घेतले. तर आज पूर्ण रूम क्लीन करायचं आहे. तर म्हटलं आता बेडवरती चादर वगैरे पण हवी आहे, म्हणून मी चादर घेऊन जाते इथून, नाहीतर मग बेड आपलं जे गादी असते ती खराब होईल ना, त्याच्यामुळे बेडवरती म्हटलं चादर टाकायला, कारण आधी जे रेंटवाले होते त्यांनी त्यांची चादरी वगैरे घेऊन गेले, त्याच्यामुळे आता गादी आहे ती ओपन आहे, त्याच्यावरती चादर वगैरे नाही आहे. तर म्हटलं चला एक चादर पण घेऊया आणि दोन टू बेडची चादर पाहिजे, त्याच्यामुळे मग ती घेऊन चालली. आणि एक ग्लिटो घेते साफसफाई करण्यासाठी. बाकीचं पण आधीचं मटेरियल कोलिन वगैरे बरंच काय काय नेऊन मी ऑलरेडी तिकडे ठेवलेलं आहे रूममध्ये. काल मी आणि संतोष गेलो होतो तर तिथे नेऊन ठेवलं आहे सगळं. तर आत्ता मी परत निघाली आहे रूमचं क्लिनिंग करण्यासाठी. तर आता मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवते कसं रूमचं आम्ही क्लिनिंग करतो आहे ते. चला, आलेली आहे मी घरी आणि आता साफसफाईचं कामाने तर भरपूरच घाण झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात मी एक मेड आहेत त्यांना बोलवलं आहे साफसफाई करण्यासाठी, तर ते येतील आता. अटकता है वो दरवाज़ा.
इधर तेल लगाइए.
अच्छा, बस हो गया, तेल लगा के तो हो जाएगा. कुछ करने की, हाँ अभी तो लग गया. हाँ हाँ, ये भी लगाएंगे तो चलता है. थोड़ा और स्मूथ होना चाहिए ना. हाँ, अभी लग गया. थोडं आमच्या खिडकीच्या स्लायडिंग्स पण थोड्याशा बिघडल्या आहेत, बरोबर लागत नाही, खेचून खेचून काढावं लागतं. त्यामुळे अंकलना बोलवलं आहे थोडंसं बघण्यासाठी ते. घराचा लुक आता चेंज झालेला आहे, फॅन्स वगैरे खूपच घाण झालेले आहेत. त्यामुळे म्हटलं पहिला आधी साफसफाई करून घ्यायला पाहिजे. टेंटवरती दिला होता ना फ्लॅट. बाकी गॅलरी तर व्यवस्थित आहे तसं, पण त्या आता साफ करायला बोलवलं तर सगळं साफ करून घेणार, वॉर्डरोब वगैरे.
आणि आम्ही कालच पडदे घेऊन गेलो दोन्ही पण खिडक्यांचे. म्हटलं चला ते तरी वॉशिंग मशीनमध्ये साफसफाई करूनच आणूया तिकडून, कारण इथे आल्यानंतर पटकन ते काम होईलच असं नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं तिथूनच करून आणूया. आणि आता इथे हे सगळं स्कॉच ब्राईट फ्लोअर क्लोथ आहे, हा ठेवलेला आहे. परत ते काथ्या वगैरे सगळं ठेवलेलं आहे साफसफाईसाठी. इथे मी डेटॉल आणि कोलिन पण आणून ठेवलेलं आहे. आणि ह्या गार्बेज बॅग्स आणलेल्या आहेत काय कचरा सगळा जमा करण्यासाठी. आणि आता ही चादर मला घालायची आहे बेडवरती. आता थोड्याच वेळात मी चादर पण घालून घेते बेडवर. आता जसंच क्लिनिंग करून झालेली आहे आणि आता थोडं टाकी वगैरे साफ करून घ्यायचं आहे, पाण्याची टाकी. संतोष पण आलेला आहे आता, आज तरी <laughs> संतोष पण आलेला आहे ऑफिसमधून. त्याला म्हटलं तू डायरेक्ट इकडे ये, म्हणजे मग आपल्या टाक्या वगैरे साफ करायचं आहे तो करून घेईल आता. आता मी थोड्या वेळाने घरी जाणार, कंटाळली मी, दुपारपासून इथेच उभी आहे मी. सगळं साफसफाई करून घेतली.
आता
काय म्हणतो?
कलरवाला कधी उद्या येणार आहे ना?
हां, उद्या कलर करून घ्यायचं. म्हटलं फक्त बाहेरचाच कलर करून घेणार आहे, कारण इथे बघू शकता हे सगळं वॉलपेपर आहे ना, ते असे सगळे थोडे थोडे निघालेले, आता मी जास्त काढलेत ते. म्हटलं ते काढून टाकूया आणि डायरेक्ट कलरच करून घेऊया आपण, म्हणजे मग काय टेन्शन नाही. कलर करून घेतलं का ते निघणार वगैरे जास्त काय टेन्शन नाही मग. मग आता उद्या येणार आहे, उद्या सकाळीच येणार आहे मला कलरवाला, त्याच्यामुळे आता त्यासाठी पण परत मला यावं लागणार लवकर. म्हणजे मग उद्या संध्याकाळपर्यंत तो कलर करून घेईल. मग नंतर मग आम्हाला शिफ्टिंगला बरं आहे ना. शिफ्टिंगसाठी पण सांगितलेलं आहे movers and packers, movers and packers म्हणतात ना, तर त्यांना बोलवलेलं आहे उद्या.
हो. हा.
तर आता ते उद्या त्यांच्यासोबत आम्ही पण शिफ्टिंगचं काम करून घेऊ. घर छानपैकी क्लीन केलेलं आहे आता, सगळं जाळे वगैरे ते काढलेले आहेत आणि काचा वगैरे पण मस्त क्लीन केलेलं आहे. आणि आता ही संतोषची बॅग आहे इथे आणि थोडा नाश्ता आणला होता तर तो आहे इथे. आता संतोष वॉटरचं टँक आहे त्या क्लिनिंग करण्यासाठी सुपरविजन करतोय. आणि ते वॉटर टँक जी किचनची आहे ती आता क्लिनिंग करायचं काम चाललं आहे, ते वरून काढतायत आता. खूप छान क्लीन केलं आहे ना,
हम्म,
खरंच छान काम केलं त्यांनी, सगळं एकदम मस्त क्लीन केलं आहे. आता इथे काम करायला आले, त्यांची बॅग आहे इथे. आतली पण रूम छानपैकी क्लीन केलेली आहे.
त्याच्यातून पाणी सर्व काढ.
कशामधून?
त्या पाईपामधून.
जे राहिलेलं पाणी होतं ते काढलं.
ते कपडा देतो ना. हे कपडा चांगला आहे शू.
हां, चांगलं आहे.
आता आवडायला पाहिजे आता.
नाही, पूर्ण तसंच दे ना पिशवीच.
पिशवी कशी हं?
तू तिकडे बघ ना.
नाही?
पिशवी दे पूर्ण, चालेल. साफ करायला ना आतून.
हा.
हां, चालेल.
कपडे आणलेच नाही.
ती पिशवी चांगलीच आहे आपली.
एवढा कचरा आहे तो.
हा ना.
पूर्ण पाणी बघ.
बरं झालं. बा क्लिनिंग करून घेतलं ते ना आता.
लाल लाल पाणी आहे सगळं. ऍक्च्युली हे याचं पाणी आहे ना, टँकर.
हा, त्याच्यामुळे.
ये वाला चलेगा कपड़ा?
फिर उसके बाद अच्छे पानी से भी करोगे ना? टाकी छानपैकी क्लीन करून झालेली आहे. चला, आता आम्ही घरी निघतो. संतोष आणि मी घरी आलेलो आहोत आणि आम्ही खूप दमलो आहोत, कारण तिथून आम्ही क्लिनिंग वगैरे करून आलो आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे सगळं जे पण कबर्डमधले कपडे वगैरे ते सगळे बॅगेत टाकून ठेवलेले आहेत. नंतर भांडी तर मी म्हणजे बॅगेमध्ये, म्हणजे पिशवीमध्ये वगैरे भरून नाही ठेवले आहेत, कारण ते लोक, मी असं ऐकलं की ते लोक डायरेक्ट बॉक्समध्ये टाकतात, त्याच्यामुळे ते नाही केलं आहे. पण ती भांडी सगळी जे काय वरच्या कबाडमध्ये वगैरे आहेत ती सगळी काढून ठेवणं हे सगळं केलं. म्हणजे कपडेच आधी पहिला तर बांधायला आम्हाला भरपूर वेळ लागलेला आहे आणि आम्ही खूपच दमलेलो आहोत आता खरं तर. आणि आता वाजले आहेत 12:30. म्हणजे आल्यापासून आम्ही तेच करतो आहोत. आणि मग आज काय फक्त खिचडीच बनवली. विचार आधी केला की हॉटेलमधून मागूया, पण नंतर म्हटलं नको हॉटेलचं, एक तर आधी तेवढं दमलो आहोत, तर हॉटेलचं खाण्यापेक्षा घरचंच काहीतरी खाऊया, म्हणून मग खिचडी बनवली. हां, खिचडी आवडली की नाही केसर? <laughs> तर खिचडी बनवली आणि हां, आणि आता खूप झोप येत पण येते आहे.
झोप येते भरपूर.
हो, खूपच झोप येते.
भरपूर.
तर आता जाऊन झोपणार आहोत. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
मला हा व्हिडिओ कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
आणि तू व्हिडिओ काढलेलेस साफसफाईचा, हे ॲड करणार, ॲड करणार याच्यामध्ये.
हो, काढला काढला साफसफाईचा थोडा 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 काढला. थोडा थोडा काढला, थोडा थोडा काढला, जास्त नाही काढला.
अच्छा.
कारण ते साफसफाई करण्यामध्येच म्हणजे ते मग बघावं पण लागतं ना, बरोबर झालं आहे की नाही साफसफाई वगैरे, तर ते सगळं. तर आता सगळ्यांना good night, bye.
Good night.